हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे सॅटरडे आणि आत्ता वाजलेत अकरा वाजले ते. ॲक्च्युली मला बाहेर जायचं आहे बाळांना घेऊन थोडंसं. कुठे जायचं आहे मी ते तुम्हाला पुढे सांगेलच, पण आत्ता ना थोडा लेटच झालं आहे मला जायला. साडे दहालाच जायचं होतं, पण आता अकरा वाजत आले तरी आवरलं नाही, कारण ते दोघांना पण झोपले होते दोघं पण. तर चला आता मी पटपट आहे ना जाते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर ना आत्ता त्यांना घेऊन आहे ना मी स्कूलला स्कूलमध्ये चालले. स्कूलमध्ये का जाते हे पण मी तुम्हाला पुढे सांगेल. आणि हे बघा इकडे दोघं जण पण कसे गाडीवर बसलेत. शरू से हाय हाय करा सगळ्यांना. शरू शौर्य, अरे बापरे, हाय कर हाय कर. आणि इकडे ते. तर चला आता जाते आणि मग बोलते तुमच्यासोबत. ए कुठे चालला बापडी, कुठे चालले तुम्ही?
आणि अगदी वेळेतच आहे ना आम्ही कार्यक्रमात पोहोचलो होतो. नेमकंच आम्ही गेल्या गेल्या स्टार्ट झालं होतं. आणि इकडे सगळे गावातले जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत तर ते सगळे आहेत ना दीपप्रज्वलन वगैरे करत होते. आणि काही टीचर्स होत्या साईडला उभे राहिलेले आणि हे बाकीचे जे आहेत ते सगळे ना पेरेंट्स होते. आणि मग सगळ्यांचं चाललं होतं प्रोग्राममध्ये बघणं. आणि तोपर्यंत आहे ना इकडे शर्विल आणि शौर्यने ना चांगलीच मस्ती करायचं ठरलं होतं. शर्विल तर हे बघा कसं गाडीवरती बसून खेळत होता. दोन्ही दिदी होत्या, त्यांच्यासोबत खेळण्यातच तो दंग झाला होता. मी खूप वेळ खेळत होता, जे काय खेळ. त्यानंतर मग आहे ना मेन प्रोग्रामला स्टार्ट झालं. मग तिथे त्यां त्यांचा जो हेल्थ कॅम्पेन राबवलं होतं ना त्यांनी, तर मग त्यासाठी ना बाळांचं वेट, हाईट आणि सगळं काही चेक करत होते. त्यांचं वॅक्सिनेशन केव्हा दिलं आहे किंवा काय असं सगळं डॉक्टर माहिती करून घेत होते. आणि इकडे शर्विल ना तोंडच उघडत नव्हता. त्याला ते सांगत होते तोंड उघड म्हणून, पण तो अजिबात तोंड उघडत नव्हता. शेवटी मग कसं बसं त्याला तोंड उघडायला लावलं. त्यानंतर मग बाळ बाळाच्या हाताची नखं वगैरे सगळं काही पाहिलं त्यांनी. आणि मग आहे ना त्यांचा जो काही रिपोर्ट होता ना तर तो त्यांनी तयार केला. आणि हेल्दी बेबी आणि त्यातूनच ना त्यांनी तीन बेबी सिलेक्ट केले ज्यांचा वेट, हाईट एकदम व्यवस्थित होतं असे, आणि त्यांना प्राईज वगैरे दिलं होतं. आणि जे पार्टिसिपेट झाले त्यांच्यासाठी पण आहे ना गिफ्ट ठेवले होते. तर इकडे शर्विलला पहिले गिफ्ट दिलं आणि त्यानंतर मग शौर्याचा नंबर होता, शौर्याला पण प्राईज भेटलं होता. तर हेल्दी बेबी म्हणजे असं जाडजूड बाळ असणं किंवा खूप तब्येत असणं असं नाही, तर बेबी कसं ॲक्टिव्ह हवं असं त्यांचं म्हणणं होतं.
तर मग अशीच जाऊन आले मी आणि मला यायला जरा लेट झाला आणि काहीतरी बारा सव्वा बारा झाले होते यायला.
मग म्हटलं आता घरी आले, पहिले नाश्ता करून नव्हते केले, तर मग नाश्ता वगैरे केला आणि मग दुपारच्या जेवणाची पण तयारी केली. आणि दुपारच्या जेवणामध्ये मसूरची आमटी बनवले, बाळांसाठी पण मसूरचं वरणच बनवलं आहे. तर आता ते दोघं पण झोपले, ते आल्यानंतर ते लगेच झोपून गेले, दमले होते, दोघं पण झोपले ते. तर ना जिकडे मी गेले होते ना, म्हणजे स्कूलमध्ये गेले होते मी, तर मला तिथे काही जास्त शूट करायला भेटले नाही, कारण हे दोघं पण आमच्याकडे होते, दोघांकडे पण होते, त्यामुळे शूट करायला जास्त भेटले नाही. तरी पण ना मी तुम्हाला सांगते आता आम्ही का गेले होते. तर मी आज स्कूलमध्ये गेले होते ना, तर तिथे ॲक्च्युली ना चिल्ड्रन्ससाठी आहे ना हेल्थ कॅम्पेन होतं. ॲक्च्युली हेल्दी बेबीसाठी त्यांनी एक कॅम्पेन राबवलं होतं. तर नवीनच स्कूल ओपन झालं होतं, I think वर्ष झाले त्या स्कूलला ओपन झालेलं आहे. तर त्यांनीच ते हेल्थ कॅम्पेन राबवलं होतं आणि त्यामध्ये जे हेल्दी बेबी त्यांचं वेट, हाईट आणि सगळं काही चेक चेकअप वगैरे केलं त्यांनी. तर मग त्यामध्ये ना त्यांनी लहान मुलांसाठी प्रायजेस वगैरे ठेवलेले आणि परत आप जे पेरेंट्स वगैरे होते तर मग पेरेंट्ससाठी पण काही इन्फॉर्मेशन होती की त्यांची स्कूलबद्दलची इन्फॉर्मेशन होती, म्हणजे तुम्ही त्या स्कूलमध्ये मुलांना का टाकलं पाहिजे किंवा काय कशा फॅसिलिटीज आहेत, हे सगळं काही त्यांनी सांगितलं. तर अजून तर हे पिल्लू दोन्ही छोटे आहेत, त्यामुळे त्यांचा स्कूलचा विचार नाही असं नाही, करायचा आहे पण लगेच नाही, अजून तर ते दीड वर्षाचे झालेत आता जस्ट, तर नक्की विचार करू. तर तर तिकडे आहे ना पार्टिसिपेट केल्यासाठी ना त्यांना ना गिफ्ट भेटलेत, त्याच्यावरचं रॅपिंग तर मी काढले, हे असे बुक्स भेटले ते, हे असे सगळे बुक्स भेटले ते. ज्याचे एक बुक आहे त्याच्यामध्ये सगळे पोएम आहेत आणि एका बुकमध्ये सगळं काही म्हणजे फ्लावर्स, फ्रूट्स वगैरे, तर ते सगळं आहे, ते पण त्यांना दोघांना पण भेटले. आणि ना असे क्रेयॉन्स भेटले ते, उलटं दिसत पण, तर असे क्रेयॉन्स दोघांना दोन भेटले ते. आणि तिकडनं येताना तर काही शर्विल झोपला होता. तर आता हे सगळं तर तर आता ह्या बुक्स तर मी ठेवून देईल, लगेच काय वापरात काढणार नाही, कारण अजून त्यांना शाळेत जायला बराच अवकाश आहे. ज्यावेळेस स्कूलमध्ये जातील त्यावेळेस त्यांना उपयोगासच येतील हे सगळं, आता काय लगेच वापरात येणार नाही, त्यामुळे मग हे सगळं ठेवून देईल आता. आणि हार्डली आता दीड वर्षाचे आहेत, अजून दीड वर्षात ते स्कूलला जायला पण लागतं. ती भरभर मुलं मोठी होतात ना, समजतच नाही. म्हणजे मागच्या वेळेस इतकी छोटे होते या टायमिंगला, सहा सात सात महिन्याचे होते काहीतरी त्यावेळेस मार्च पिरियडमध्ये, आणि आता दीड वर्षाचे पण झाले तर समजूनही येत नाहीत की इतक्या लवकर मुलं मोठी होतात. काही दिवसांनी अजून स्कूलमध्ये पण जातील. तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि मग बोलूयात थोड्या वेळात. तर जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि ना इकडं पिल्लू पण उठलाय, शौर्य तर झोपलाय अजून, इकडे शौर्य आणि शर्विल एक आहे. शरू इकडे बघ, शरू तो त्याच्या खेळण्यातच दंग आहे. मगाशी उठला, त्यानंतर मग चारलं वगैरे त्याला आणि आता तो खेळतोय. तर चहा चहासोबत असं काहीतरी छान खायची इच्छा झाली आहे. मग म्हटलं आहे ना आज सँडविच बनवते आणि काही नाही, नॉर्मली व्हेजिटेबल सँडविच बनवणार आहे. बाकी नॉर्मली जसं आपण कांदा कडी काकडी वगैरे कट करून करत असतो ना तसंच बनवणार आहे. तर म्हटलं जरासं वेगळं पण काहीतरी खायला होईल आणि बाळांसाठी पण होईल, बाळांना पण देईल काहीतरी बनवून. काय करतो तू? काय करतोय? कुठे गेलो होतो आपण सांग. ओ ओ ओ थांब. बुकू तुझ्या झालं तुला, तुला बुकू तुझ्या झालंय सांग. अशा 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 ओ ओ काय खायचं आपल्याला? खाऊ काय खायचं? खाऊ काय खायचं? नाही नाही नाही, झोपेतून उठल्या आमचा मूड नाही आता. हो ना, हो ना. बाय कर मग, चल बाय कर सगळ्यांना, बाय कर. एक किशी दे, किशी दे, दे अशी पी दे. कर कर ना, कर ना. काय होतंय? बुम बुम जायचंय, बुम बुम जायचंय. कुठे जायचं? आ कुठं काय करायचंय? ते उघडणार आहे का तुला? बाय कर सगळ्यांना, चल बाय कर. चला शर्विल तर खेळतोय, शौर्य उठायला आता थोड्याच वेळात. तर मी ना इकडे सँडविच बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते मी कशा प्रकारे सँडविच बनवत असते ते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इकडे आहे ना मी काकडी, टोमॅटो आणि कांदा वगैरे कट करून घेतले आणि आता त्यात आहे ना मेयोनीज वगैरे ॲड करून घेते.
तर इकडे आहे ना मी जसं नेहमीप्रमाणे आहे ना आपण बनवत असतो ना तर त्याप्रमाणे न बनवताय ना जे काही घरात अवेलेबल होतं ना तर त्यामध्येच आहे ना मी सँडविच बनवायचं ठरवलं. मग त्यासाठी आहे ना इकडं मेयोनीज वगैरे घेतलं. हे जे कट केलेलं असतात ना तर हे ॲक्च्युली आपण बारीक पातळ असे स्लाईस करून पण टाकू शकतो, पण आहे ना मला बाळांना पण द्यायचं होतं. मग ते तोंडात आलं ना की मग ते असं खात नाहीत, थुकून वगैरे देतात. मग त्यामुळे असे छोटे छोटे पीस केले ना की ते कसं व्यवस्थित खाल्ले जातात. छोटे छोटे म्हणजे खूप जास्त छोटे नाही करायचे, एकदम नॉर्मल साईजचे असे पीस करायचे त्याने, ज्यामुळे ते त्यांना खाता पण येतात आणि त्याची चव पण लागते सँडविचमध्ये. मग त्यानंतर ना इकडे मेयोनीज वगैरे ॲड करून घेतलं मी आणि ते छान आहे ना मिक्स करून घेतलं मेयोनीज त्याला. हो, आणि त्यात आपण चीजचा वगैरे पण वापर करू शकतो, पण मी चीज नाही वापरला आजच्या सँडविचमध्ये तरी. नेक्स्ट टाईम ज्यावेळेस बनवेल त्यावेळेस नक्कीच वापरेल. मग त्यासाठी ना मी काय केलं, आधी ब्रेडला आहे ना बटर लावून घेतलं. ब्रेडला बटर वगैरे लावून घेतलं ना तर ते कसं त्याची टेस्ट पण छान येते ब्रेडला बटर लावल्याने. मग त्यानंतर पहिले ब्रेडला बटर बटर लावून घेतलं आणि मग वरून थोडंसं मेयोनीज पण स्प्रेड करून घेतलं. आणि त्यानंतर मग त्यात त्यावरती आहे ना थोडासा पिझ्झा पास्ता सॉस किंवा टोमॅटो केचप काही पण ॲड करू शकता. मला तर पिझ्झा पास्ता सॉसची टेस्ट खूप आवडते, त्यामुळं मग मी ना तोच ॲड केलं. आणि त्यानंतर आहे ना ते पण छान आहे ना एकदम ब्रेडला मस्त लावून घ्यायचं. आणि मग जी काय आपण व्हेजिटेबल्सचं जे बनवलेलं होतं ना तर ते पण सगळं त्याच्यावरती व्यवस्थित टाकून घ्यायचं. आणि ना दुसऱ्या ब्रेडला पण सेम तसंच बटर वगैरे लावून घ्यायचं आणि मेयोनीज वगैरे ॲड करून घ्यायचं त्याच्यावरती. त्यानंतर ना मी इकडे नॉनस्टिकचं पॅन घेतलं आहे. आणि तुमच्याकडे जर ती सँडविचचं मशीन असेल किंवा मग ते एक पॅन भेटतं ना ते तसं जरी असेल तरी ठीक आहे, आणि नसेलच तर मग हे असं तुम्ही ना आपल्या तव्यावरती पण छान छान लागतं आणि छान होतात पण. मग आहे ना तव्यावरती काय करायचं, सगळ्यात पहिले तर आहे ना अमूलचं बटर वगैरे टाकायचं किंवा तुमच्याकडे तूप असेल तर तूप पण तुम्ही ॲड करू शकता. आणि त्यानंतर आहे ना तुम्ही अशा प्रकारे ना ब्रेड दोन्ही बाजूने ना छान शेकून घ्यायचे आणि दोन ते तीन मिनटामध्ये छान शेकून जातात, जास्त पण मोठी फ्लेम करायची नाही. हे बघा, हे असे सँडविचेस तयार होतात आणि खूप छान टेस्ट होते, बाळांना पण आवडतात.
फॅन कसा फिरतो? फॅन कसा फिरतो? कसा फिरतो सांग मला. असं फिरतो गोल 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 गोल. हां, कसं गोल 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 असं फिरतो, असं फिरतो. हां.